Tulja Bhavani मंदिर संस्थान कार्यालयातून महत्वाच्या संचिका गायब झाल्याचा प्रकार समोर आलाय. मंदिरातील सुरक्षेच्या आणि गैरव्यवहाराच्या महत्वाच्या 50 पेक्षा अधिक फाईल्स गायब झाल्याचं उघड झालंय. गेल्या 2 वर्षापासून या संचिका गायब झाल्याचा अहवाल दडवून ठेवल्याचं समोर आलंय. दागिन्यांवर डल्ला मारणाऱ्या दिलीप नाईकवाडी संदर्भातील फाईल गायब झालेली आहे. चौकशी करण्यासाठी मंदिर संस्थानचे अध्यक्ष जिल्हाधिकाऱ्यांनी नेमलेल्या समितीनं दिलेल्या याच अहवालातून ही बाब समोर आली आहे. मंदिर संस्थान नेमकं कुणाला पाठीशी घालतंय, भाविकांच्या भावनांशी खेळतंय असा आरोप पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर गंगणे यांनी केलाय. दोषींवर कारवाईची मागणीही त्यांनी केली आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आस्थापना विभागातील अनेक महत्त्वाच्या संचिका गेल्या 2 वर्षापासून गायब आहेत. या चौकशी समितीमध्ये सुद्धा मंदिर संस्थांमध्ये असलेले सगळे कर्मचारी यांची मिलीभगत असल्यामुळं हा अहवाल जवळजवळ 6 महिन्यापर्यंत दडवून ठेवण्यात आला.
Zee 24 taas.